बघा गाईज खरबूज.
ते पिक्चर नाही का रात्री पिक्चर पाहिलं ते आपण.
थोडस आणायला जायचं.
बाली आकाला बोल, बाली आका म्हण.
कोंबडे येऊन मला मारायचंय परत.
आता उद्या संध्याकाळी निश्चित नाही पण मला नाही जाऊ. राम राम, मला काय घेणं देणं. तिला फोन करून सांग, मी सासूच्या घराची चाबी घेतली ना, पण घाण करू नको म्हणा. मी घरात पाय ठेवत नाही कधी, आणि तुम्ही घाण करसाल तर मी एवढं वाईट नाही. बस आमच्या मला घर आहे तिकडे, इकडं काल यायचं, काल यायचं तर सांग ना मग. रोज रोज चाबी घेऊन काल यायची इकडे. गॅलरीत बी जाते, तिकडल्या गॅलरीत जाते, चटई टाकते झाडाच्या सावलीला. त्या घरात झाडा सावली आहे ना, तिकून जाते गॅलरीत, पाय हा लावते. मोबाईल बघू बघू, मोबाईल बघू बघू. हा माहिती नाही तिला ध्यान ना, कोणाची नाही तिला ध्यान. ए अक्का, लकीला चल ना म्हणा टोसा आणायला.
मी काय म्हणतो हो आई, जे चला नाटकाला मायला पाय नव्हते सगळं होते.
हा नको बाई, नको येऊ.
हा हो किरणताई, किरणताई,
आता काय माहित मायच्या भरोश्यावर.
माझ्या भरोश्यावर जाऊन.
लकी टोसा आणाय, लकीला म्हण ना टोसा आणाय चल, टोसा आणाय चल ना. ए तिला ऐकले ना का, टोसा आणाय जाय ना. ए बाई, लकीला म्हण ना टोसा आणाय चल म्हणून.
गेलेत ना आणायला.
कवा कोण गेलं तो लकी?
बाई एवढ्या शेळ्या आहेत का घरी?
हा,
बापरे.
आणि म्हणलं जरासं जरासं नाचा म्हणलं, पाय दुखायला म्हणले.
पाणी पिऊ द्या आणि थांब घ्या ना.
काकाच्या शेळ्या जरा फेमस करतो ना. होय, काकाच्या शेळ्या जरा फेमस करतो.
ते असं खांद्यावर काठी घे ना बाबाच्या आणि वळायला ना थोडं.
नाही हो, पागल आहे काय, खरबूजचा गायलो मी.
अगं मेंढ्याची काठी घे ग.
खरबूज लईच भारी आहे बघ ना. जवळ ये ना गेलं साला.